नमस्कार, मी अर्चना रायरीकर. मी आहार तज्ञ म्हणून गेले 33 वर्ष काम करते आणि माझा भर नैसर्गिक आहारावर नेहमी असतो. तर लोकांना मी सांगते की मायक्रोन्युट्रिएंट्स हे आहारामध्ये खूप महत्वाचे असतात. म्हणजे कॅलरीजपेक्षा किंवा प्रोटीनपेक्षा आपल्या शरीरामध्ये असंख्य पेशी आहेत आणि त्या पेशींना 44 मायक्रोन्युट्रिएंट्स रोजच्या रोज आपल्याला लागत असतात. बरेचदा लोक त्यासाठी काय करतात की सिंथेटिक व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स विकत घेतात आणि खातात. त्याच्याऐवजी जर आपल्याला काहीतरी नॅचरल मिळालं तर ते फार चांगलं आहे. आणि म्हणूनच मला स्पिरुलीना जो मी हा वापरला त्याचा मला खूप फायदा माझ्या पेशंटसाठी झाला. त्यांना मी सांगते की हे नैसर्गिक आहे आणि ह्याच्यामध्ये खूप सारे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत. स्पेशली मला खूप याचा अनुभव आलेला आहे. माझ्याकडे चांगल्या केस स्टडीज सुद्धा आहेत. माझी एक मैत्रीण आहे जिला चिकनगुनिया झाला होता आणि ती आणि मी तळजाईला फिरायला जायचो, तर तिला चालायला खूप त्रास होत होता, तिचा पाय खूप दुखायचा. मग तिला मी हे चालू केलं आणि 15 दिवसात तिला ती एकदम छान झाली, तिचे एनर्जी लेवल्स वाढले, तिला चालायला यायला लागलं. तर अशा अनेक जे माझ्याकडे पेशंट्स येतात डाएट कन्सल्टेशनसाठी, स्पेशली ज्यांना विकनेस जाणवतोय किंवा अशा काही गोष्टी आहेत की चिकनगुनिया, पोस्ट कोविड ज्या लोकांना विकनेस होता त्या लोकांना आम्ही हे दिलेलं आहे आणि त्याचा खूप चांगला मी स्वतः सुद्धा घेतलेला आहे आणि मला स्वतःला सुद्धा त्याचा अनुभव आलेला आहे. आणि मी लिव्हर डिटॉक्सवर पण काम करते, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही हे रेकमेंड करतो. ह्याच्यामधले जे काही नैसर्गिक मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत, स्पेशली I think B12 सुद्धा ह्याच्यामध्ये चांगला आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आजकाल 70 ते 80% लोकांचं B12 कमी असतं. सो अशा वेळेस काहीतरी आपण बाहेरच्या सिंथेटिक गोळ्या घेण्यापेक्षा जर आपण नैसर्गिक आहार घेऊन नैसर्गिक जर आपण हे स्पिरुलिनासारख्या गोष्टी घेतल्या तर आपल्याला त्याचा खूप जास्त चांगला फायदा होऊ शकतो. तर मी नक्की रेकमेंड करेन, तर तुम्ही जरूर हे घ्या.